आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
G P O जलकुंभ नाशिक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती उत्साहात साजरी. दर सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील जलकुंभ नाशिक फ्रेंड सर्कलच्या वतीनं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी मिलिंदभाऊ साळवे, राहुलभाऊ पगारे यांच्या मित्रपरिवाराच्या उपस्थितीत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून, फटाके फोडून आणि पेढे वाटून, गाण्यांच्या तालावर नाचून जयंती उत्सव साजरी करण्यात आली. जयंती उत्सव साजरी करण्यासाठी गणेश कांबळे, विजय तेजाळे, दिलीप जाधव, दीपक मोहिते, सागर सुरांजे, अजित पाईकराव, समाधान पगारे, महेंद्र जाधव, गौरव मोहिते, पवन शार्दूल, शंकर मोहिते, हुसेनभाई यांच्यासह परिसरातील समाज बांधवांचे सहकार्य लाभले. संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.